राहू ग्रह भ्रमातून वास्तवाकडे नेणारा प्रवास. राहू हा दिसत नाही, पण आयुष्य पूर्णपणे हलवून टाकतो. ज्याच्या कुंडलीत राहू सक्रिय होतो त्याच्या जीवनाचा कस लागतो. राहूची चाल अशी असते की दर 2-2.5 वर्षांनी माणूस वेगळ्याच वळणावरती जातो. कधी निर्णय चुकतात, कधी आपल्याला समजत नाही मी काय करतोय, कुठे चालतोय. हळूहळू देवावरचा विश्वास डगमगतो, मन अस्थिर होतं आणि कशावरही नियंत्रण राहत नाही. राहू माणसाला खोट्या जगात जगायला भाग पाडतो, जोकरसारखा वागायला लागतो, वास्तव सोडून भ्रमामागे धावायला लागतो. मग लक्षात ठेवा, हीच राहूची खरी परीक्षा आहे. राहू कधी माणसाला उंचावर नेतो, पद, पैसा, नाव, ओळख देतो आणि नंतर त्याच्यासमोर संघर्ष उभा करतो. 18 वर्ष हा ग्रह नाटकी रूपात वावरतो. संसार, मोह, आकर्षण, सवयी यात माणसाला फिरवत ठेवतो. पण जेव्हा राहूची दशा संपत येते तेव्हा आयुष्याचं खरं रूप समोर येतं. ते म्हणजे लोक दूर गेलेले असतात, नाती बदललेली असतात आणि माणूस हा एकटा पडलेला असतो. आणि याच ठिकाणी खरा फरक पडलेला असतो. जो फक्त मोहात अडकतो तो राहूपासून घाबरतो, पण जो कर्मयोगी आहे, जो ध्यानयोगी आहे, तो राहूला नतमस्तक होतो. कारण राहू भ्रम निर्माण करून वास्तव दाखवतो. आणि म्हणून संतांनी, ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे, एक गोष्ट शिकवलेली आहे, ती म्हणजे माणसाला माणूस म्हणून पहा. हे शिकवणं फक्त राहू देतो. राग, कपट, भेदभाव हळूहळू गळून पडतात, उरतं ते फक्त सत्य. मातीशी नातं जडतं, वाऱ्यांशी संवाद सुरू होतो, निसर्गाची जवळीक वाढते आणि समजतं की जो तो आपापलं विधिलिखित कर्म करत असतो. मग राग येत नाही, कपट उरत नाही, भेदभाव करण्यासारखं काहीच त्याच्यामध्ये उरत नाही. साधं, सोपं पण अर्थपूर्ण जीवन जगायला शिकवणारा ग्रह म्हणजे राहू. अशा ह्या दोन्ही बाजू दाखवणाऱ्या आणि वास्तवाचा आरसा असलेल्या राहू ग्रहाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.